अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वेबसाईटचं काम उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी बंद पाडल्याचा आरोप नरेंद्र पाटील यांनी केला होता. मात्र नरेंद्र पाटील यांचे हे आरोप राष्ट्रवादी काँग्रेसने फेटाळलेत. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्याकडून मराठा तरुणांची दिशाभूल होत असल्याचा आरोप सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसवर करण्यात आला होता. अण्णासाहेब पाटील महामंडळाचं काम सुरळीत सुरू असल्याचं महामंडळाच्या वतीनं प्रेस नोट काढून जाहीर करण्यात आलंय. वेबसाईटच्या सुधार प्रक्रियेमुळे महामंडळाचे नवीन पात्रता प्रमाणपत्र देण्याचं काम वगळता इतर सर्व कामकाज सुरळीतपणे सुरू असल्याचं महामंडळाच्या वतीनं व्यवस्थापकीय संचालक विजय देशमुख यांनी सांगितलंय.
नरेंद्र पाटील साहेब आपल्याच महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी काल प्रेस नोट काढून सांगितलेलं आहे की ती वेबसाईट का बंद आहे. त्याच्यामुळे आपण जे आरोप करताय अजितदादांवर ते राजकीय द्वेषापोटी करताय हे नक्की झालेलं आहे. खरं तर मी <clears throat> अण्णासाहेब पाटील महामंडळाची डायरेक्टर होते, तिथे कामकाज कसं चालतं आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्याबद्दल आम्हाला पण प्रचंड आत्मीयता आहे आणि ते महामंडळ चांगल्या पद्धतीनं काम करावं आमची सर्वांचीच इच्छा आहे.
या संदर्भात व्यवस्थापकीय संचालक विजयसिंह देशमुख यांचीही प्रतिक्रिया समोर आली आहे, ती पाहूयात.
कामकाज सुरू आहे, यात काही तथ्य नाहीये.
हम्म
फक्त एलओआयच्या वेबसाईटमध्ये काही इश्यूज आहेत. एलओआय सोडलं तर सँक्शन आणि आपले व्याज परतावे नियमितपणे चालू आहेत.
जी
आणि याबाबतचे जे काही अहवाल आहे तुम्ही शासनाला देईल.
मात्र मंडळाचं कामकाज हे व्यवस्थित सुरू आहे, एखाद दुसरा वगळता कामकाज.
हा, एलओआय फक्त म्हणजे नवीन जे लाभार्थी एनरोलमेंट आहेत ना त्याच्यामध्ये काही इश्यूज आहेत ते आम्हाला सॉर्ट आउट करायचे.
हम्म.